नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं या विदर्भ अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म मध्ये. बघा, माझा ऑडिओ आणि व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो ऐकू येत आहे का? लगेच मला कमेंट्स द्या आणि सुरू करूया विद्यार्थी मित्रांनो आजच्या सेशनला. आजचा जो काही पेपर आहे तर तो आहे ठाणे शहर पोलीस भरतीचा. तर या पेपर मधले जे काही मराठी व्याकरणाचे जे काही प्रश्न होते तर त्याचं आपण विश्लेषण बघणार आहोत. ऑडिओ आणि व्हिडिओ एकदा क्लिअर आहे का मला एकदा कमेंट्स येऊ द्या. येस, जे कोणी विद्यार्थी लाईव्ह असतील आपल्या चॅनलमध्ये सेशनमध्ये त्यांनी मला कमेंट्स करायचं आहे की ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का. चला फटाफट फटाफट विद्यार्थी मित्रांनो सांगायचं आहे. सर्वांना व्यवस्थित ऐकू येत आहे का? ओके, चला तर आपण प्रश्नाला सुरुवात करूया विद्यार्थी मित्रांनो आजच्या तासिकेमध्ये. बघा, तर आजचा जो काही पेपर आहे तर तो आजचा पेपर विद्यार्थी मित्रांनो ठाणे शहर पोलीस भरतीचा आहे. या पेपरमधले आपण विद्यार्थी मित्रांनो मराठी व्याकरणाचे पीवायक्यू बघणार आहोत. आणि उद्यापासून जे काही आहे तर आपली जी काही पोलीस भरतीची जी काही सिरीज आहे, जे काही पीवायक्यू आहे झालेले दोन हजार चोवीस मध्ये, तर त्याचं आपण संपूर्ण विश्लेषण बघणार आहोत. उदाहरणार्थ एखादी जिल्ह्यामध्ये शंभर मार्काचा पेपर विचारलेला असेल ज्यामध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के जी एस असेल तर आपण संपूर्ण शंभर प्रश्नाचं विद्यार्थी मित्रांनो विश्लेषण करणार आहोत गणितासहितच. चला तर पहिला प्रश्न मी तुमच्या स्क्रीनच्या समोर ठेवतो आहे. बघा, सध्या पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा म्हणून भारतात ओळखली जात नाही? बघा, फार महत्वाचं आहे, त्यांनी काय बोललेले आहे, अभिजात भाषा म्हणून ओळखल्या जात नाही. तुम्हाला माहित पाहिजे केंद्र सरकार एखाद्या भाषेला अभिजात भाषा ठरवायचं किंवा नाही हे कोण ठरवत असते? तर केंद्र सरकार ठरवत असते. आणि तुम्हाला माहित आहे की भारतामध्ये सध्या स्थितीत जर आपण अभिजात भाषा जर पाहिल्या तर त्या आता सध्या स्थितीत एकूण सहा अशा भाषा आहेत ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. बरोबर आहे. त्यामध्ये कोणकोणत्या भाषा आहे तर बघा मी तुम्हाला सांगतो कसं लक्षात ठेवायचं. क स म उ त ते असं लक्षात ठेवलं तर तुमच्या त्या सहाही भाषा तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो अभिजात भाषा दिसतील. बघा, पहिली आहे कन्नड, त्यानंतर संस्कृत, त्यानंतर आहे मल्याळम, त्यानंतर आहे उडिया, त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो तमिळ आणि त्यानंतर काय आहे तेलुगू. तर याच त्या सहा भाषा आहेत ज्या भाषेंना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. तर बघा, संस्कृत, कन्नड आणि तमिळ या अभिजात भाषा आहे. जे नाही तर ते काय आहे गुजराती. तर गुजराती या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला नाही, लक्षात ठेवायचा आहे. अभिजात भाषेचा दर्जा हा केंद्र सरकार मार्फत मिळत असतो. काही अटी केंद्र सरकारने ठेवलेल्या आहे अभिजात भाषा मिळवण्यासाठी, मराठी भाषेला अभिजात भाषा मिळवण्यासाठी तुम्हाला माहिती आहे रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थी मित्रांनो नऊ जणांची सदस्यीय समिती नेमलेली आहे आणि सदर समितीने विद्यार्थी मित्रांनो केंद्र सरकारकडे अहवाल सुद्धा पाठवलेला आहे. चला आपण समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. बघा, वेसण घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बघा तुम्हाला काय बोललोय, हं? वेसण घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? बघा नेमकं वारंवार बजावून सांगणे, खूप दुःख होणे, मर्यादा घालणे आणि हौस पुरवणे. एखाद्या जनावराला जेव्हा आपण त्याच्या नाकात वेसण घालतो तर ते नेमकं कशासाठी घालतो हे आपल्याला माहित पाहिजे, बरोबर आहे की नाही? हा, फटाफट फटाफट तुमचे उत्तर जे काही आहे तर ते कमेंट्स बॉक्स मध्ये येऊ द्यायचे आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनल विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम सबस्क्राईब करायचं आहे आणि चॅनलची लिंक तुमच्या शैक्षणिक ग्रुपमध्ये फॉरवर्ड करायची आहे. वेसण घालणे याचा जो काही अर्थ आहे तर मर्यादा घालणे असा होतो, बरोबर आहे की नाही? तुम्हाला माहित असेल एखाद्या घोड्याला वेसण घालून देते, घोड्याला जिथं वेसण दाबली तिथं थांबत असते, म्हणजे मर्यादा घालणे याचा अर्थ वेसण घालणे असा त्याचा अर्थ होतो. गाडी हळूच पुढे नेऊया. बघा, राजाची स्तुती करणारा शब्द समूहासाठी, बघा शब्द समूहासाठी पुढील पैकी कोणता योग्य शब्द आहे असं विचारलं आहे. मग तो भाट आहे की राजकवी आहे की शाहीर आहे की खुशामतखोर आहे? राजाच्या दरबारात जो काही गायन करत असतो त्याला आपण काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो? राजकवी म्हणतो, बरोबर आहे की नाही? राजाच्या दरबारामध्ये असतो. आणि जो काही गझल गातो, बरोबर आहे की नाही, किंवा बरेच पोवाडे गातो त्याला आपण काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो? शाहीर असं म्हणत असतो. राजाची जो कोणी स्तुती करतो तर त्याला विद्यार्थी मित्रांनो आपण काय म्हणतो? भाट असं म्हणत असतो. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. राजाची स्तुती करणारा कोण असतो? भाट असतो. लक्षात ठेवा, प्रश्न व्यवस्थित पद्धतीने करून जायचे आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो हेच प्रश्न वारंवार रिपीट होत असतात. चला आपण गाडी हळूहळू पुढे नेऊया. बघा, नैसर्गिक या शब्दाचा उलट अर्थाचा शब्द निवडा. उलट अर्थाचा शब्द म्हणजे याचा अर्थ तुम्हाला विरुद्धार्थी शब्द त्याने विचारलेला आहे. नैसर्गिकच्या विरुद्धार्थी काय? चला बघा, नैसर्गिक म्हणजेच काय असतं? प्राकृतिक. हे एकमेकाचे समानार्थी शब्द आहे, बरोबर आहे का नाही? मग नैसर्गिकच्या विरुद्धार्थी काय आहे? तर नैसर्गिकच्या विरुद्धार्थी विद्यार्थी मित्रांनो काय आहे? कृत्रिम असं ते होत असते. काय होत असते? कृत्रिम असं होत असते, बरोबर आहे, लक्षात ठेवा. स्वाभाविक जे काही आहे तर याच्या विरुद्धार्थी जर असं पाहिलं तर त्याचा विरुद्धार्थी शब्द असतो अस्वाभाविक. काय असतो? अस्वाभाविक. लक्षात ठेवा, अस्वाभाविक म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला दिसतो बघा. तर नैसर्गिकच्या विरुद्धार्थी काय आहे? कृत्रिम, बरोबर आहे की नाही? म्हणजे जे आपण हाताने तयार करू शकतो अशा काही गोष्टी. समोर आपण हळूहळू गाडी पुढे नेऊया. बघा, खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहे? काय म्हणते? खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहे? द्वितीया, तृतीया, चतुर्थी, षष्ठी, पंचमी, सप्तमी आणि द्वितीया, चतुर्थी. तुम्हाला माहित पाहिजे विभक्तीवर प्रश्न आलेला आहे, कोणत्या विभक्तीचे प्रत्यय हे सारखे आहे. प्रथमामध्ये तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहितच आहे का प्रत्यय नाही. द्वितीयामध्ये जे काही प्रत्यय आहे तर ते आहे एक वचनात सलाते आणि अनेक वचनात काय आहे तर अनेक वचनात आहे सला नाते, बरोबर आहे का नाही? अशा पद्धतीचे प्रत्यय आप द्वितीय विभक्तीत दिसते. मग द्वितीयाला जे विभक्तीचे प्रत्यय आहे असे विभक्तीचे प्रत्यय तुम्हाला कशात पाहायला भेटते? अजून चतुर्थी विभक्तीमध्ये पाहायला भेटते. याचा अर्थ पर्याय क्रमांक चार आपले योग्य उत्तर असणार आहे. द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय कसे आहे? सारखे आहे. षष्ठी विभक्तीचे जर आपण प्रत्यय पाहिले तर बघा चाची चे चे चा ची असे आपल्याला प्रत्यय विद्यार्थी मित्रांनो षष्ठी विभक्तीचे पाहायला भेटते. पंचमीचे जर पाहिले तर पंचमी विभक्तीमध्ये आपल्याला जे काही प्रत्यय आहे तर ते आहे ऊन आणि ऊन. लक्षात ठेवा, पंचमी अशी विभक्ती आहे विद्यार्थी मित्रांनो, या विभक्तीमधले जे काही प्रत्यय आहे तर ते दोन अक्षरी आहे आणि बाकी संपूर्ण विभक्त्यामधले जे काही प्रत्यय आहे तर ते एकाक्षरी आहे. सप्तमी विभक्तीमधले जर आपण प्रत्यय पाहिले तर ते आहे त इ आ. काय आहे? त इ आ. म्हणून बघा तुम्हाला सारखे विभक्ती विचारली होती प्रत्यय तर ते द्वितीय आणि चतुर्थीचे सारखे आहे. द्वितीयाचा जो काही कारकार्थ निघतो तर तो आहे विद्यार्थी मित्रांनो कर्म आणि चतुर्थीचा जो काही कारकार्थ निघतो तर तो काय आहे? संप्रदान. काय आहे? संप्रदान. लक्षात ठेवा, दानाची क्रिया असते, बरोबर आहे, त्याला आपण संप्रदान म्हणतो. हळूच गाडी पुढे नेऊया. बघा अनेक वचनी शब्द ओळखा. बघा वचनाच्या संदर्भामध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो वाक्य टाकलेलं आहे, अनेक वचनी शब्द निवडायचा आहे. मग बघा गळा या शब्दाचं अनेक वचन जर पाहिलं तर गळा या शब्दाचं अनेक वचन होते गळे. काय होते? गळे. शाळाचं अनेक वचन काय होते? शाळाचं अनेक वचन शाळाच होते. याचा अर्थ शाळाच हा विद्यार्थी मित्रांनो एक अनेक वचनी शब्द आपल्याला भेटतोय, म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मळाचं काय होणार मग? मळाचं अनेक वचन काय होते विद्यार्थी मित्रांनो? मळे. विळाचं अनेक वचन काय? विळाचं अनेक वचन काय होणार? विळे, बरोबर आहे. अशा पद्धतीने पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चला फटाफट फटाफट तुमचे उत्तर मला कमेंट्स बॉक्स मध्ये येऊ द्यायचे आहे. गाडी हळूच पुढे नेतो आहे. बघा तुम्हाला विचारलेला आहे देशी शब्द, दिलेल्या पर्यायापैकी नेमकं देशी शब्द कोणता आहे तर हा तुम्हाला विचारलेला आहे. चला ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मला कमेंट्स द्या विद्यार्थी मित्रांनो. देशी शब्द म्हणजे नेमकं काय? जे मूळच्या महाराष्ट्रीयन रहिवासी लोकांच्या तोंडातून जे काही शब्द निघले जातात असतात त्यांना आपण देशी शब्द म्हणत असतो. आणि देशी शब्द हा एक विद्यार्थी मित्रांनो सिद्ध शब्दाचा काय आहे एक प्रकार आहे, ज्याला आपण काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो सिद्ध शब्दाचे प्रकार. तर सिद्ध शब्दाचे आपल्याला प्रामुख्याने प्रकार पाहिजे, जसं आपण म्हणत असतो तत्सम शब्द, बरोबर आहे. त्यानंतर आपण काय म्हणत असतो विद्यार्थी मित्रांनो तद्भव शब्द, काय म्हणत असतो तद्भव शब्द, आणि त्याच्यानंतर आपण म्हणत असतो देशी शब्द. तर सिद्ध शब्दाचे हेच तीन प्रकार आहेत. तर लक्षात ठेवा देशी शब्द कोणते आहे. चला फटाफट फटाफट उत्तर द्यायचं आहे. बघा चाक नावाचा ऑप्शनला दिसते, चक्र नावाच्या या तत्सम शब्दापासून चाक नावाचा शब्द तयार झाला, म्हणजे चाक हे तद्भव शब्द आहे. कसा शब्द आहे? चाक तद्भव शब्द आहे. ग्रास नावाच्या तत्सम शब्दापासून विद्यार्थी मित्रांनो बदल होऊन आलेला हा घास आहे आणि घास काय आहे तर घास सुद्धा एक तद्भव शब्द आहे. कसा शब्द आहे? तद्भव. इथे बघा तुम्हाला बॅट दिसते. बॅट हे जो काही आहे तर तो आहे इंग्लिश वर्ड, म्हणजेच काय, हा इंग्रजी शब्द आहे. एकच उरला रेडा, म्हणून या प्रश्नाचं उत्तर देशी शब्द जो काही येणार आहे तर तो येणार आहे पर्याय क्रमांक एक, काय? रेडा. काय येणार आहे? रेडा. लक्षात ठेवा. चला आपण गाडी हळूहळू पुढे नेऊया. बघा शुद्ध शब्द ओळखा. बघा वारंवार तुम्हाला सांगतो, तुम्हाला नेहमी शुद्ध शब्दाच्या बाबतीमध्ये एक तरी प्रश्न पोलीस भरतीत विचारतच, म्हणून तुम्हाला माहिती पाहिजे का नेमकं महत्वाचे शुद्ध शब्द कोणते आहे. जर माहिती नसेल तर नेमकं आपण तो शुद्ध शब्द कसा लिहू शकतो हे आपल्याला माहिती पाहिजे. चला मग फटाफट फटाफट मला कमेंट्स मध्ये विद्यार्थी मित्रांनो उत्तर येऊ द्यायचे आहे. चला स्पीड मध्ये घ्या. बघा तुम्हाला माहिती आहे निलिमाला जो काही प्रत्यय आहे तर तो प्रत्यय आहे इमा नावाचा लागलेला, आणि जो इमा मधला जो काही ई आहे तर तो रस्व ई आहे. कसा ई आहे? रस्व. चला मग आता लक्षात ठेवा, निलिमा म्हणत असताना जो काही पर्याय क्रमांक चार मध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो निलिमा जो काही शब्द लिहिलेला आहे तर तो अगदी बरोबर आहे. नील आपण अशा पद्धतीने लिहितो, त्याला इमा नावाचा प्रत्यय लागल्याच्या नंतर तो निलिमा जो आहे तर तो या पद्धतीने लिहिला जाईल. ल ला जी काही विलांटी येणार आहे तर ती येणार आहे लहान, बरोबर आहे. तर या पद्धतीनं निलिमा, बरोबर आहे, निलिमा अशा पद्धतीने तो आपल्याला शुद्ध शब्द लिहिता येते. म्हणून पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. राईट. चला आपण समोर जाऊ. बघा खग या शब्दाला पर्यायी शब्द सांगा. बघा खग, खग या शब्दाला पर्यायी शब्द सांगा. प्राणी, पक्षी, जलचर आणि उडता न येणारे. चला लवकर लवकर तुमचे उत्तर कमेंट्स मध्ये येऊ द्यायचे आहे मित्रांनो. खग या शब्दाला पर्यायी शब्द आपल्याला निवडायचा आहे. खग म्हणजे काय? बघा पाण्यात जे राहतात त्याला आपण काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो? जलचर. बघा पाण्यात राहणारे जे असताना पाण्यात वास्तव्य करणारे किंवा पाण्यामध्ये राहणारे त्याला आपण काय म्हणत असतो? जलचर म्हणत असतो, बरोबर आहे की नाही? खग म्हणजे काय? तर खग म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आकाश, खग म्हणजेच काय तर बघा आकाशात गमन करणारे किंवा आकाशात उडणारे. लक्षात ठेवा, आकाशात उडणारे किंवा आकाशात गमन करणारे मग नेमकं कोण असते? प्राणी उडते का नाही? मग कोण उडते तर पक्षी उडते. याचा अर्थ खग या शब्दाला जो काही पर्यायी आहे तर तो पर्याय क्रमांक तुम्हाला तीन वर दिसतो. खग म्हणजे काय? पक्षी, असा त्याचा अर्थ आपल्याला घ्यावा लागतो. म्हणून पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर असणार आहे. चला आपण समोरचा प्रश्न घेऊया. बघा प्रयोगाचे रूपांतर करा. बघा एक प्रयोग दिला, मी चहा घेतला. बघा लक्षात ठेवा, प्रयोगाचे रूपांतर करा असा आपल्याला प्रश्न केलेला आहे. आणि मी चहा घेतला या वाक्याचं जे काही आहे तर ते आपल्याला रूपांतर करायचं आहे कर्मणी प्रयोगामध्ये. चला तुम्हाला आता अटी माहित पाहिजे कर्मणी प्रयोगाचे काय काय आहे. मी चहा घेतला या वाक्याचं कर्मणी प्रयोगामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा चहा घेणे हे बरे असते, हा जो काही प्रयोग आहे चहा घेणे हे बरे असते, किंवा आपण पहिल्या पहिल्या वाक्याकडे जाऊया. तुमचे उत्तर मला फटाफट फटाफट कमेंट्स मध्ये येऊ द्यायचे आहे मित्रांनो. चला कल्याणी मॅडम अगदी बरोबर आहे. बॅट इंग्लिश शब्द, रेडा देशी शब्द. निलिमा अगदी बरोबर. खग पक्षी विहंग अंडज द्विज. कल्याणी मॅडम अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. सुनील जेधे सर अगदी बरोबर आहे. प्रीती मॅडम अगदी बरोबर. सर्वांचं मनपूर्वक विद्यार्थी मित्रांनो अभिनंदन. माझ्याकडून हा नवीन कर्मणी प्रयोग. ओके चला काय उत्तर येणार आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. बघा मी चहा घेतला तर तुम्हाला माहित पाहिजे मी चहा घेतला पर्यायाचा जर विचार केला, मी चहा घेणार होतो, मी चहा घेणार होतो याचा अर्थ हे जे काही आहे तर हा नेमकं कोणता प्रयोग आहे तर हा कर्तरी प्रयोगामध्ये चालला जाईल. कोणत्या प्रयोगामध्ये चालला जाईल? कर्तरी प्रयोगामध्ये चालला जाईल. माझ्याकडून चहा घेतला गेला, अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा माझ्याकडून चहा घेतला गेला, इथं बघा कर्त्याला कडून नावाचा जो काही प्रत्यय लागलेला आहे आणि जिथं कडून नावाचा प्रत्यय लागला जातो तिथं नेहमी कर्मणी प्रयोग होतो. आणि कर्मणी प्रयोगाचा कोणता प्रकार तर कर्मणी प्रयोगाचा विद्यार्थी मित्रांनो कर्मकर्तरी प्रकार. कर्मकर्तरी यास याला दुसरं नाव जर पाहिलं तर त्याचं दुसरं नाव आहे नवीन कर्मणी प्रयोग. कोणता प्रयोग? नवीन कर्मणी प्रयोग. लक्षात ठेवा नवीन कर्मणी प्रयोग म्हणजेच कर्मकर्तरी प्रयोग होय आणि या प्रयोगामध्ये कर्त्याला कडून नावाचा प्रत्यय लागल्या जातो. म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर असणार आहे. चला आपण हळूच पुढे पुढे गाडी नेऊया. बघा नाकाने कांदे सोलणे या म्हणीचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. काय म्हटलं तुम्हाला? नाकाने कांदे सोलणे या म्हणीचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे. नाकाने कांदे सोलल्यास डोळ्यात पाणी येते, बरोबर आहे ते, परंतु त्याचा अर्थ तसा निघत नाही. डोळ्यात पाणी काय येते? कारण त्या कांद्यामध्ये असते काय? अमोनिया नावाचा वायू घटक, बरोबर आहे का नाही? मग त्या अमोनियामुळं आपल्याला काय ते आपल्या डोळ्यामध्ये पाणी येत असते, बरोबर आहे का नाही? गोठ्यामध्ये वगैरे जे आहे तर ते आपल्याला सापडत असते अमोनिया, बरोबर. बडाया मारणे, नापसंत दर्शवणे आणि नाक मुरडणे. नाकाने कांदे सोलणे याचा अर्थ तुम्ही स्पष्ट करायचा आहे. चला फटाफट फटाफट लवकर लवकर उत्तर येऊ द्या.
नाकाने कांदे सोलणे याचा अर्थ आपण म्हणतो ना, एखादी जर खूप बडाया मारत असेल, बरोबर आहे की नाही, तर तो निस्ता नाकाने कांदे सोलते म्हणतो, त्याच्या बोलण्यात काही तथ्य नाही, तो निस्ता नाकाने कांदे सोलतो म्हणजे अर्थात काय, तो बडाया मारत असतो. म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चला आपण समोरचा प्रश्न लगेच घेऊ. बघा, विद्यार्थ्यांनो खाली बसा या वाक्याचा प्रकार ओळखा. बघा तुम्हाला काय म्हटलं, विद्यार्थ्यांनो खाली बसा वाक्याचा काय ओळखायचा आपल्याला प्रकार. मग नेमकं तो वाक्याचा कोणता प्रकार आहे आपल्याला ओळखायचा आहे. चला फटाफट फटाफट तुमचे प्रश्नाचे उत्तर कमेंट्स मध्ये उद्या. वाक्य आज्ञार्थी आहे, होकारार्थी आहे, नकारार्थी आहे की विधानार्थी आहे? विद्यार्थ्यांनो खाली बसा. बघा विद्यार्थ्यांनो खाली बसा एक प्रकारचं विद्यार्थ्यांना विद्यार्थी मित्रांनो काय केली आहे, काय केली, विनंती केली की आज्ञा केली, बरोबर आहे. आणि जिथं विनंती, आज्ञा, बरोबर आहे की नाही, सल्ला अशादीचा बोध होतो तिथं नेहमी ते कोणतं वाक्य असते, आज्ञार्थी वाक्य असते. कोणतं वाक्य असते, आज्ञार्थी वाक्य. म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात ठेवा, ज्या वाक्यावरून आपल्याला, ज्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला विनंती, आज्ञा असेल, प्रार्थना असेल, असे जर काही अर्थ प्राप्त होत असेल तर अशा वाक्याला विद्यार्थी मित्रांनो आपण आज्ञार्थी वाक्य असं म्हणायचं असते. बघा तुम्हाला इथं विधानार्थी सुद्धा दिलेला आहे. विधानार्थी वाक्यामध्ये केवळ एक विधान केलेलं असते आणि वाक्यात शेवटी पूर्णविराम दिलेला असतो. हे वाक्य होकारार्थी किंवा नकारार्थी असू शकते, बरोबर आहे. आज्ञार्थी वाक्याचा जो काही आख्यात आहे, लक्षात ठेवा, आज्ञार्थी वाक्याचा जो काही आख्यात आहे तर तो कोणता आख्यात आहे, तर तुम्ही मला विद्यार्थी मित्रांनो कमेंट्स मध्ये त्याचे उत्तर येऊ द्यायचे आहे. आज्ञार्थी वाक्याचा आख्यात हे कोणत्या प्रत्ययावरून ओळखल्या जातं, तुमचे उत्तर मला कमेंट्स बॉक्स मध्ये येऊ द्यायचे आहे. चला आपण समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, सन्मती या शब्दाचा विग्रह शोधा असं तुम्हाला बोललेलं आहे. संधीवर प्रश्न आलेला आहे आणि सन्मती या शब्दाचा विग्रह आपल्याला विद्यार्थी मित्रांनो शोधायचा आहे. मग सत अधिक मती, सदा अधिक मती, सत अधिक मती आणि काय सन अधिक मती. चला तर बघा सदा अधिक मती तर हे काही होणे शक्य नाही, बरोबर आहे. सत अधिक मती, बरोबर आहे का नाही, तर इथं बरोबर आहे, परंतु इथं जो काही त आहे याचा पाय मोडलेला नाही आणि आपल्याला माहिती आहे व्यंजन संधीमध्ये पहिल्या शब्दातील शेवटच्या अक्षराचे पाय मोडले जातात, लक्षात ठेवा. इथं बघा सन अधिक मती आहे तर असा त्याचा काही अर्थ होत नाही. पर्याय क्रमांक एक त्याचा योग्य विग्रह दिसतो. सत अधिक मती बरोबर काय होते विद्यार्थी मित्रांनो, सन्मती. काय होते, सन्मती, बरोबर आहे. आणि हा एक व्यंजन संधीचा एक विद्यार्थी मित्रांनो शब्द आहे. व्यंजन संधीला आपण संस्कृत मध्ये काय म्हणतो, हल संधी. आता तुम्ही मला कमेंट्स बॉक्स मध्ये विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर सांगायचं आहे, व्यंजन संधीचा हा नेमकं कोणता उपप्रकार आहे, बरोबर आहे का नाही. मग नेमकं व्यंजन संधीचे दहा उपप्रकार पडले जातात, त्या दहा उपप्रकारापैकी कोणता उपप्रकार सन्मती या हा शब्द दर्शवतो, तर तुम्ही मला उत्तर द्यायचे आहे. गाडी आपण हळूच पुढे नेऊया.
बघा, वासरू हा शब्द आहे म्हणजे तुम्हाला लिंगाच्या बाबतीमध्ये प्रश्न केलेला आहे त्यांनी. वासरू हा शब्द आहे तो नपुसकलिंगी आहे, पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे की उभयलिंगी आहे? चला फटाफट फटाफट तुमचे कमेंट्स बॉक्स मध्ये उत्तर द्यायचे आहे. सेशन आवडत असेल तर तुम्ही लाईक करायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, त्यानंतर तुम्ही कमेंट्स करू शकता. बघा इथं उभयलिंगी आहे. उभय या शब्दाचा अर्थ काय होतो? उभय या शब्दाचा अर्थ होतो दोन, बरोबर आहे का नाही? मग असं नाम किंवा अशी वस्तू जे दोनही लिंगात येते, मग दोनही लिंगात म्हणजे नेमकं कोणतं, तर ते स्त्रीलिंगी सुद्धा येते आणि ते पुल्लिंगी मध्ये सुद्धा येते. अशा याला काय म्हणतो आपण? उभयलिंगी. पण वासरू हा शब्द दोन लिंगात येत नाही म्हणून त्याचं उत्तर काही उभयलिंगी येणार नाही. पुल्लिंगी बघा, आपण एखादी जर नाम ओळखायचं असेल ते पुरुष असेल तर आपण तो नावाचं सर्वनाम वापरतो, मग तो वासरू म्हणतो का? असं अजिबात होत नाही, म्हणून ते पर्याय दोन सुद्धा चुकीचा आहे. आपण म्हणत असताना स्त्रीलिंगी ओळखत असताना आपण ती नावाचं सर्वनाम वापरतो, मग ती वासरू म्हणतो का? असं अजिबात नाही. मग आपण जेव्हा पुरुष आणि स्त्रीलिंगी हे दोन्ही नसेल, उरला एकच आपल्याकडे, ते म्हणजे कोणतं? नपुसक लिंगी. आणि खरंच आपण काय म्हणतो? ते वासरू म्हणतो. आणि जेव्हा ते वासरू म्हणतो तेव्हा त्याचं उत्तर नपुसक लिंगी येते, कारण नपुसक लिंगी विद्यार्थी मित्रांनो ओळखण्यासाठी आपल्याला ते नावाचं सर्वनाम लागू पडत असते, बरोबर. चला आपण हळूच पुढे नेऊया. बघा परत एका संधीवर प्रश्न विचारलेला आहे. जगन्नाथ शब्दाचा विग्रह कसा होईल? बघा विग्रह तुम्हाला विचारलेला आहे जगन्नाथ. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला विग्रह माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात ठेवा. जगन अधिक नाथ बरोबर जगन्नाथ होते का? जग अधिक नाथ बरोबर जगन्नाथ होते का? जगत अधिक नाथ बरोबर जगन्नाथ होते का? आणि जग अधिक नाथ बरोबर जगन्नाथ होते का? उत्तर फटाफट फटाफट तुमचे स्क्रीनवर आले पाहिजे. चला पंधरा सेकंदाचा वेळ तुम्हाला भेटतो आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा जगन अधिक नाथ असं अजिबात नाही, तुम्हाला माहिती पाहिजे विद्यार्थी मित्रांनो त्याचा विग्रह कसा होतो. बघा जगत अधिक नाथ या शब्दाचा जो काही विग्रह आहे तर तो या पद्धतीने होतो, जगत अधिक नाथ. जगत अधिक नाथ हा एक जो काही संधी आहे, म्हणजे हे जे काही शब्द आहे तर तो एक व्यंजन संधी आहे. कोणती संधी आहे? व्यंजन संधी. आणि व्यंजन संधीच्या कोणत्या प्रकारात जाते? तर व्यंजन संधीच्या ते अनुनासिक संधी या प्रकारामध्ये मोडतो. कोणत्या प्रकारात मोडते? व्यंजन संधीच्या अनुनासिक संधी या प्रकारामध्ये मोडल्या जातं, लक्षात ठेवा. चला आपण समोरचा प्रश्न घेऊ. बघा रामा पुस्तक वाचतो, रामा पुस्तक वाचतो वाक्यातील काय ओळखायचं आहे आपल्याला? काळ. आणि काळ ओळखण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम क्रियापद ओळखता येणे गरजेचं आहे. चला फटाफट फटाफट तुमचे उत्तर कमेंट्स मध्ये येऊ द्यायचे आहे. रामा पुस्तक वाचतो वाक्यातील काळ कोणता आहे? चला वर्तमान काळ आहे की भूतकाळ आहे की भविष्य काळ आहे की अपूर्ण भविष्य काळ आहे? बघा वाचतो हे जे काही क्रियापद आहे तर हे वाचतो क्रियापद विद्यार्थी मित्रांनो वर्तमान काळी आहे आणि वाचतो क्रियापद वर्तमान काळी असल्यामुळे त्याचा जो काही काळ आहे तर तो असणार आहे वर्तमान काळ.
बरोबर आहे का नाही? मग आता हे वर्तमान काळाचा कोणता उपप्रकार आहे? तर याच्यामध्ये तुम्हाला एकच क्रियापद दिसते आणि जिथं एकच क्रियापद असते मित्रांनो लक्षात घ्या, ज्या वाक्यामध्ये एकच क्रियापद असते तो वाक्याचा काळ असतो साधा काळ. आणि हे जे काही उदाहरण आहे तर ते वर्तमान काळाचं असल्यामुळे वाक्यात एकच क्रियापद आहे म्हणून तो असणार आहे साधा वर्तमान काळ. लक्षात ठेवा, कोणता काळ असणार आहे? साधा वर्तमान काळ. लक्षात ठेवा. भूतकाळामध्ये सुद्धा जर आपण हे वाक्य जर चेंज करतो म्हटलं तर रामाने पुस्तक वाचले असं होईल. आणि भविष्य काळामध्ये हेच वाक्य जर आपण रूपांतर करतो म्हटलं तर राम पुस्तक वाचले असेल असं त्याचा अर्थ होईल. बरोबर आहे, लक्षात ठेवा. आपण हळू पुढे नेऊया. बघा, शुद्ध लेखनाच्या नियमानुसार पर्यायी उत्तरातील शुद्ध शब्द कोणता आहे असं तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो म्हटलेलं आहे. बघा तुम्हाला सांगतो, आतापर्यंत हा ठाणेचा दुसरा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे शुद्ध शब्द लिहिण्याच्या बाबतीमध्ये. पहिला आपण शब्द बघितला काय, निलिमा कसा लिहिला जाईल. आता तुम्हाला आध्यात्मिक असते की आध्यात्मिक असते हे ओळखायचं आहे. बघा मी तुम्हाला नेहमी बोलतो, एक नावाचा जो काही संस्कृत प्रत्यय आहे तर तो प्रत्यय अशा पद्धतीने असतो. बरोबर आहे, कशा पद्धतीने असतो? एक नावाचा प्रत्यय संस्कृत आहे आणि तो अशा पद्धतीने लिहिला जातो. मग आध्यात्मिक असते की आध्यात्मिक असते? चला फटाफट फटाफट तुमचे उत्तर मला कमेंट्स मध्ये द्यायचे आहे. चला पर्याय क्रमांक कोणता येईल? आध्यात्मिक मधला जो काही त्मीची विलांटी आहे तर ती ऱ्हस्व यायला पाहिजे की दीर्घ यायला पाहिजे? आरुषी मॅडम दोन, सुनील जेदे सर दोन, अमित सर एक, फ्युचर कॉप्स ऑप्शन, जसे ऑप्शन आहे तसेच आपण टाकलेले आहे. आपण त्या प्रश्नाचं विश्लेषण घेणार आहोत. चला फटाफट फटाफट तुमचे उत्तर मला कमेंट्स बॉक्स मध्ये द्यायचे आहेत. आध्यात्मिक नावाचा शब्द कसा लिहिला जातो? चला फटाफट फटाफट देऊ द्या. चला पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन, पर्याय चार. तर बघा त्याला इक नावाचा प्रत्यय लागलेला आहे आणि अध्या असते ते अध्या. बघा लक्षात ठेवा ते काय असते, अध्या असते. आणि या म चा जो काही विलांटी आहे तर ती ऱ्हस्व पाहिजे कारण त्याला इक नावाचा प्रत्यय असा लागला जातो. म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर असणार आहे. बघा इथं मोठी विलांटी आहे यामुळे ते चुकलं आहे आणि इथं दोन्ही याला आद्या आहे तर तो आध्या नसून तो अध्या असतो आणि आध्यात्मिक असं म्हटल्या जाईल. चला आपण समोर जाऊया. बघा पुढील पैकी निश्चितपणे अनेक वचनी शब्द असणारा पर्याय निवडायचा आहे. निश्चितपणे कसा पाहिजे तो अनेक वचनी पाहिजे आहे, लक्षात ठेवा.
बघा इथं तुम्हाला दिसते भरारी. भरारीचं काय होते अनेक वचन? भराऱ्या, बरोबर आहे का नाही? किती भराऱ्या घेशील. बासरीचं अनेक वचन होते काय? बासऱ्या, बरोबर आहे का नाही? बाजारामध्ये भरपूर बासऱ्या विकायला होत्या, म्हणून हा एक एकवचनी शब्द आहे, बरोबर आहे का नाही? बघा चादरीचं अनेक वचन होते काय? चादरा, सॉरी बघा इथं चुकलं. तुतारीचं अनेक वचन काय होणार? तुताऱ्या. एक तुतारी अनेक तुताऱ्या. आणि एक चादर असते आणि अनेक काय असते? चादरी असते. पर्याय क्रमांक आपल्याला काय बरोबर दिसतो? तीन बरोबर दिसतो, कारण चादरी हा एक निश्चितपणे अनेकवचनी शब्द आहे. त्याचं एकवचन जर केलं तर त्याला आपण चादर असं म्हणू शकतो, म्हणून चादरचं अनेकवचन होते चादरी, म्हणून चादरी हा शब्द निश्चितपणे अनेकवचनी आहे. समोरचा प्रश्न आपण घेऊ बघा. येस, झाले प्रश्न आपले जवळजवळ अठरा एकोणीस प्रश्न या ठाणे शहर पोलीस भरतीला मराठी व्याकरणाचे विचारलेले होते मित्रांनो, आणि संपूर्ण प्रश्नाचं आपण विश्लेषण केलेलं आहे. उद्याच्या भागामध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो जे काही पोलीस भरतीचे जे काही झालेले पेपर आहे दोन हजार चोवीस मध्ये, तर त्या संपूर्ण पेपरचं विश्लेषण तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, marathi vyakaran असेल आणि जीके असेल. आपण एकदम सविस्तर पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो विश्लेषण घेणार आहोत. बघा तुम्हाला एकदम गणित जे आहे, बुद्धिमत्ता जे आहे ते एकदम शॉर्टकट, आणि तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीचा जो काही पेपर आहे तर तो कमीत कमी वेळेमध्ये कसा सोडवायला पाहिजे तर याची सुद्धा स्ट्रॅटर्जी आपण विद्यार्थी मित्रांनो बघणार आहे. शंभर मार्काचा पेपर आपण निश्चित साठ मिनिटात कसा सोडवला पाहिजे याची स्ट्रॅटर्जी आपण उद्याच्या भागामध्ये घेणार आहोत. तर नक्की भाग पाहायला विसरायचं नाही आहे. रात्री उद्या आठ वाजता आपल्या विदर्भ अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म मध्ये. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन सेट करा ऑलवर, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो येऊन जाईल. आजच्या काळात थांबू आपण इथे, पुन्हा भेटूया उद्या याच वेळेवर. गुड बाय आणि शुभरात्री.